कधीच त्याने जिद्द सोडली नाही. मीच माझं सुद्धा त्याला प्रोत्साहन होतं, कधीही जिद्द सोडायची नाही. किती वेळा तो हरला पण नाही, तू ह्याच्या पुढं जायचं आहे आपल्याला, हरू दे म्हणलं, ही तुझी सत्व परीक्षा आहे म्हणलं, आपल्याला जिंकायचं आहे.
नमस्कार, Digital maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत मुढाळे या ठिकाणी आणि याचं कारण आहे सागर साहेबराव ठोंबरे यांची नुकतीच पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे आणि या निमित्ताने आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार, Digital maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार. हां, तुम्ही
तुमची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल प्रथम तुमचं Digital maharashtra न्यूजकडून खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
अ, सर, मला सांगा, तुमचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
सर, माझं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळा लोखंडवाडी येथे झालेलं आहे. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण हे सोमेश्वर विद्यालय मुढाळे येथे झालेलं आहे. त्याच्यानंतर माझे अकरावी बारावी फलटण येथे मालोजी राजे शेती विद्यालय येथून कंप्लीट झाले आहे. तसेच माझं डिग्रीचे शिक्षण हे Padmashri doctor D Y Patil college of agri business management येथून झालेलं आहे.
तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी माझ्या आई, वडील, भाऊ, एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे.
तुमच्या घरच्या परिस्थितीबद्दल थोडक्यात काय सांगाल?
घरची परिस्थिती तशी चांगलीच आहे, काय असं प्रॉब्लेम नव्हता मला. त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत आलो. त्यांचा आधार होता म्हणूनच मला त्यांचं पाठबळ मिळालं, त्याच्यामुळेच मी आज इथे आहे.
तुमच्या आई वडील काय करतात किंवा त्यांच्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
माझे आई वडील वडील हे सोसायटीचे सचिव आहेत आणि आई हे अंगणवाडीमध्ये हेल्पर आहे.
तुमच्या घरच्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी कशा पद्धतीची आहे?
एज्युकेशन बाबतीत त्यांचं काय एवढं जास्त एज्युकेशन नाही, आठवीपर्यंतच दोघांचंही शिक्षण झालेलं आहे. त्याच्यामुळं असं काही जास्त एज्युकेशनची पार्श्वभूमी नव्हती मला.
मग तुम्ही बी एस सी ॲग्री झालात आणि मग इकडं कसं काय वळालात?
बी एस सी ॲग्रीनंतर मला एम पी एस सी करण्याचा मी निर्णय घेतला. दोन हजार दहा अकरा साली आमच्याच गावामधला एक मुलगा राहुल मुळीक म्हणून जो राज्यामध्ये पी एस आयपदी पहिला निव पहिला नि पहिला म्हणून आला होता, त्याचीच प त्याचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही असं काय अ, पूर्वीपासून ठरवलं होतं का की बाबा आपल्याला पोलीस उपनिरीक्षकच व्हायचं?
नाही, असं काही नव्हतं की पी एस आय वगैरे असं काही टार्गेट नव्हतं माझं. एम पी एस सीमधून क्लास वनची पोस्ट काढायचे टार्गेट ठेवून आलो होतो मी, पण भरपूर मेन्स दिल्यानंतर मला हे यश प्राप्त झालं आहे.
तुम्हाला पोलीस उपनिरीक्षक व्हावं असं का वाटलं थोडक्यात?
पी एस आय मला वर्दीची आवड होतीच पहिल्यापासून, म्हणजे डी वाय एस पी माझं टार्गेट होतं. त्याच्या मेन्स पण खूप साऱ्या दिल्या राज्यसेवेच्या, पी एस आयचे पण फिजिकल वगैरे देत होतो, पण फायनली मला पोस्ट मिळत नव्हती. ज चा तीन ते चार इंटरव्ह्यू माझे पी एस आयचे झाले. एकदा ग्राउंडला पडलो होतं, एकदा माझ्यासमोर एक व्यक्ती पडला होता, त्याच्यामुळं मला फिजिकलला मार्क्स कमी येत होते, त्याच्यामुळं माझं काही सिलेक्शन होऊ शकलं नाही. शेवटी मला आत्ता दोन हजार बावीसच्या ॲडमध्ये माझं पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं.
तुम्ही पी एस आय या परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीने केला?
पी एस आय पदासाठी दोन पेपर होतात. एक पहिला पेपर मराठी इंग्लिशचा आणि दुसरा पेपर हा जी एसचा असतो. त्याच्यामध्ये कायद्याचं पी एस आय पदासाठी जे कायदे आहेत ते कायद्याचे मी क्लासेस वगैरे केले होते आणि सकाळी सातला लायब्ररीला गेल्यानंतर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत मी अभ्यास करत होतो.
तुम्ही कुठल्या अभ्यासिकेमध्ये किंवा करिअर अकॅडमी अशा पद्धतीने कुठं,
मी पुण्यामध्ये अहिल्या शिक्षण संस्था म्हणून माझी लायब्ररी आहे, तिथं मी स्टडी करत होतो. क्लासेस पण तिथंच सदाशिव पेठेमध्ये होते, तिथेच कंप्लीट केले.
यामध्ये तुम्हाला कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
मार्गदर्शन माझे सिनियर्स वगैरे, सिनियर जे आहेत माझे रूम पार्टनर्स वगैरे पी एस आय पदी निवड झालेले धम्मानंद इंगोले असतील, महेश वराळ असतील, ह्यांचं मार्गदर्शन मला नेहमी भेटत गेलं, त्यांच्याकडून सपोर्ट मला मिळत गेला. त्यांचं ज आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी पी एस आयचं स्टडी करत होतो.
साधारण किती वेळ अभ्यास करायचा तुम्ही?
सकाळी सा लायब्ररीला सात साडेसातला जात होतो, त्याच्यानंतर ते रात्री अकरा वाजेपर्यंत अभ्यास करत होतो.
मग आता तुम्ही हे यश प्राप्त केलंय तर या यशाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
ह्या यशाचं श्रेय हे माझ्या घरच्यांना, म्हणजे माझे आईवडील असतील, ह्यांनाच यशाचं श्रेय जाते.
जे नवीन विद्यार्थी अभ्यास करतायत किंवा एम पी एस सीचे परीक्षा देण्यासाठी बऱ्याच ठिकाणी धडपड करतायत, तर या विद्यार्थ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा थोडक्यात अभ्यास कसा करावा त्याच्याबद्दल काय थोडक्यात सांगाल?
सध्याच्या एम पी एस सीचं परिस्थिती बघता सध्या कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे. सध्याच्या काळामध्ये मुलांना जर एम पी एस सीचे प्रिपरेशन करायचं असेल तर त्यांनी आपले स्वतःला एक टार्गेट टार्गेट ठेवूनच ते एम पी एस सीमध्ये उतरावं, कारण कॉम्पिटिशन खूप भयानक झालेले आहे. त्याच्यामध्ये मुलांना अभ्यासाचं पण एक टाईम टेबल बनवून त्याच्यामध्ये उतरावं, अभ्यास कसा करायचा काय करायचं पूर्ण गाईडलाईन घेऊन मार्गदर्शन घेऊन त्यांनी याच्यामध्ये उतरावं. आणि कुठेही जरी रिझल्ट वगैरे जरी नाही आले, कुठेही न खचता त्याची परिपूर्ण तयारी करावी, जेणेकरून तुम्हाला ते तुम्ही जे काही स्टडी करताय त्याच्यातून तुम्हाला यश प्राप्त होईल.
धन्यवाद, तुम्ही खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. तुमच्या पुढील आयुष्यासाठी तुम्हाला डिजिटल महाराष्ट्र न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचं नाव आणि गाव सांगा थोडक्यात.
साहेबराव आबाजी ठोंबरे, मोडाळे ठोंबरेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
सागरचे वडील.
सागरचे वडील.
तुमचा मुलगा सागर आज पी एस आय पदी निवड झाली, तर तुम्हाला हा निकाल कधी कळाला आणि त्याच्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया होती?
एक तारखेला पाच पाच वाजता निकाल लागल्यानंतर मला पाच मिनिटात लगेच सागरचाच फोन आला आणि लगेचच कळालं. त्यावेळेस माझं हृदय भरून आले आणि सागरने जे हे केलं
यश मिळवलं.
त्याच्यात माझं समाधान आहे.
सागरचा ज्यावेळेस निकाल लागला तो निकाल तुम्हाला कसा कळाला आणि त्यानंतर तुम्ही काय काय केलं नक्की?
सागरचा निकाल एक तारखेला पाच वाजता मला समजला.
हम्म.
मला छान वाटलं, आनंद झाला. त्यावेळेस मी रानातच होते. माझ्या जीवाला समाधान वाटतं, एवढंच काय नाही बाकी.
सागरच्या स्वभावाबद्दल किंवा अभ्यासाबद्दल काय सांगाल?
सागर माझा एकदम पहिल्यापासून चुनचुनीत आणि हुशार मुलगा, लहानपणापासूनच, आणि एकदम शांत, जिद्दीचा. कधीच त्याने जिद्द सोडली नाही. मीच माझं सुद्धा त्याला प्रोत्साहन होतं, कधीही जिद्द सोडायची नाही. किती वेळा तो हरला पण नाही. तू ह्याच्या पुढं जायचं आहे आपल्याला, हरू दे म्हणलं, ही तुझी सत्व परीक्षा आहे म्हणलं, आपल्याला जिंकायचं आहे.
सागरने काय व्हावं असं तुम्हाला वाटत होतं आणि जे पाहिजे तेच होत मिळालं का?
हा, जे पाहिजे तेच मिळालं.
बरं,
पहिल्यापासून माझी इच्छा होती सागरनी कधी पण वर्दीच अंगात मिळवावी.
मिळवावी.